श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. जय माता लक्ष्मी. सर्वांना कोल्हापूरची महालक्ष्मी आज आपल्या घरामध्ये खूप सुंदररित्या स्थापन झालेली आहे. फक्त गजरे राहिले आहेत, ते संध्याकाळी मी नक्कीच आणेन आणि अर्पण करेन. तर आज मी ना कुठलाही उपाय, सेवा यापैकी काहीच घेऊन आलेले नाहीये. तर तुमच्या सगळ्यांची मी अति कृतज्ञता व्यक्त करते, कारण आजचा व्हिडिओ मला नाही वाटत की मी कितीही प्रयत्न केला तरी डोळ्यात पाणी आल्याशिवाय माझ्याकडून केला जाईल. एक याला आपण आनंदाश्रू म्हणू शकतो किंवा एक काय म्हणू शकतो मला माहीत नाही, पण माझे पाय कायम जमिनीवर आहेत आणि कायम जमिनीवर राहतील हे मात्र नक्की आहे. पण या सगळ्यामध्ये मला जी तुमच्या सगळ्यांची साथ मिळाली आहे, एक घरचं कुटुंबासोबत तुमच्या कुटुंबाची, आपल्या सगळ्यांची जी साथ मिळालेली आहे त्यासाठी सर्वप्रथम कृतज्ञता, कृतज्ञता आणि फक्त आणि फक्त कृतज्ञता. आज मी तुमच्याबरोबर एक अशी गोष्ट शेअर करणार आहे जी माझ्या आयुष्यातली, माझ्या म्हणण्यापेक्षा आपल्या आयुष्यातली खूप मोठी गोष्ट आहे आणि खूप मोठी अचीवमेंट आहे माझ्यासाठी, आपल्यासाठी म्हणा, शक्यतो आपल्यासाठीच म्हणेन मी, कारण हे सगळं आपल्या सगळ्यांमुळं शक्य झालेलं आहे. आयुष्यामध्ये मी काय सहन केले किंवा काय नाही हे तुम्हाला नव्यानं सांगायला नको. मला जेव्हा जेव्हा कधी त्या गोष्टी आठवतात तेव्हा टचकन डोळ्यात पाणी येतं आणि डोळ्यात पाणी तेव्हाच येतं जेव्हा खरंच आतून आपल्याला कुठल्या तरी गोष्टीचं दुःख झालेलं असतं. आणि ते म्हणजे सगळं तुम्हाला माहिती आहे. आज मला कुठलीच निगेटिव्ह गोष्टी या ठिकाणी बोलायच्या नाहीयेत. तर तुम्हाला सगळ्यांना एक खूप मोठी आनंदाची बातमी आज महालक्ष्मी आईच्या समोर आणि आपल्या महाराजांच्या समोर मी देत आहे की आपलं स्वतःचं घर झालेलं आहे. छोटं असो मोठं असो, आपलं स्वतःचं घर झालेलं आहे. हे सांगताना माझं हृदय आत्ता खूप जास्त भरून येत आहे, कारण माझ्यासाठी ही खूप मोठी अचीवमेंट आहे. जेव्हा मी एकटी आत्ता आहे आणि एक सिंगल मदर म्हणून किंवा दोन मुलांची आई म्हणून, माझ्या आईवडिलांची मुलगी म्हणून किंवा माझ्या सगळ्यांची एक कुणाची बहीण म्हणून, कुणाची मैत्रीण म्हणून, तर तुमच्या सगळ्यांची ताई म्हणून हा खूप जास्त एक अभिमानाचा क्षण आहे माझ्यासाठी आणि आनंदाचा क्षण आहे. कारण आज एक नाही दोन नाही, मी तुम्हाला थोडक्यात स्टोरी शेअर करेन सुनेत्रा लाईफस्टाईलवर की किती घरांमध्ये मी राहिल्यानंतर आपलं स्वतःचं असं हक्काचं घर झालेलं आहे.
ते कुठं झालं, काय झालं, कसं झालं, कधी झालं, हे सर्व मी तुम्हाला सुनेत्राज लाईफस्टाईल या आपल्या चॅनेलवर आजच्याच व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे घराला विषयाची सुरुवात झाली गुरुवारपासून, घराच्या रजिस्ट्रेशन झालं गुरुवारी, घर नावावर झालं बँकेत पहिला गुरुवार जो होता त्या गुरुवारीच मी बँकेत लोन पास झालं, त्या दिवशी सह्यांसाठी होते आणि गुरुवारीच आपल्या घर ताब्यात सुद्धा आलं. आता मी राहायला कधी जाईन किंवा पुढच्या सगळ्या गोष्टी मी हळूहळू सुनेत्राज लाईफस्टाईल या आपल्या चॅनेलवर नक्की शेअर करीन. मैत्रिणींनो, स्वतःचं घर काय असतं अजूनही आपल्या अशा बऱ्याच ताई असतील, दादा असतील ज्यांनी भाड्याच्या घरामध्ये दिवस काढले आहेत आणि लग्नानंतरचं जे स्वतःचं घर असतं ते जेव्हा वडिलार्जित असतं किंवा तिथं आपल्याला सुनावलं जातं की हे तुझं नाहीये, यात कुणाचा तरी हिस्सा आहे. एका मुलीचं ना माहेरचंही घर स्वतःचं नसतं आणि सासरचंही घर स्वतःचं नसतं, कारण तिला दोन्हीकडे परकच मानलं जातं. पण जेव्हा एक सिंगल स्त्री स्वतःच्या हिमतीवर आणि इतक्या वर्षांनंतर, आज चाळीस वर्षांनंतर मला माझ्या मुलांसाठी एक छत्र मी स्वतःच्या हिमतीवर निर्माण केलेलं आहे आणि फक्त आणि फक्त स्वतःच्या हिमतीवर. मला वाईट लेखलं गेलं, मला वाईट बोललं गेलं, चिकार ट्रोल झाले मी आत्ता यूट्यूबवर किंवा चिकार जणांनी मला मागं ओढण्याचा प्रयत्न केला, पण मी एक जिद्द सोडली नाही किंवा मी माझं काम सोडलं नाही. तुम्ही पाहिलं असेल हाताला सलाईन घेऊन सुद्धा आणि कितीही बरं नसेल तरी तुमच्यापर्यंत मी आजपर्यंत सेवा पोचवत आली आहे आणि त्या सगळ्याचीच एक महाराजांची कृपा, कृतज्ञता आणि माता लक्ष्मीचे आशीर्वाद आपल्या सगळ्यांवर आहेत. म्हणून आज आपलं सगळ्यांचं, तुमचं माझं सगळ्यांचं एक छोटंसं विश्व निर्माण झालेलं आहे. तुम्हाला घराविषयी कोणतीही माहिती हवी असेल तर सुनेत्राज लाईफस्टाईल या आपल्या चॅनेलवर या, कारण अश्रू थांबतच नाही आहेत. आणि आत्ता पूजा करेपर्यंत ना मी एकदम नीट होते, पण ही गोष्ट जेव्हा तुमच्या सगळ्यांपर्यंत शेअर करते ना त्यावेळेस खूप जास्त आनंद होतोय. आई, दादा, माझी मोठी बहीण, माझी मधली बहीण, माझ्या मैत्रिणी या सगळ्यांना सुद्धा आता काहींना समजलंय, काहींना आज समजणार आहे की आपलं स्वतःचं घर झालेलं आहे, आपल्याला घराचा ताबा मिळालेला आहे. आता थोडं मला जे हवं ते काम मी आतमध्ये करून घेत आहे आणि त्यानंतर आपण आपल्या घरात जाणार आहोत. आता हे कसं झालं किंवा कोणत्या सेवेनं झालं हे मी हळूहळू शेअर करेन, कारण आज ना माझ्या ऊर असं भरून आलंय की मला एवढ्या आनंदानं काही होईल का काय हे पण मला कळत नाहीये. आणि मला फक्त ना या पुढच्या आयुष्यामध्ये तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद पाहिजे आहेत, कारण मला ना खूप जास्त ना खालीपणा देण्यात आलेला आहे आयुष्यात बऱ्याच लोकांकडून. म्हणजे जो हक्काचा माणूस, ज्याच्याबरोबर आपण सात फेरे घेतो, ज्याच्याबरोबर आपण आयुष्याची स्वप्न बघतो, त्या माणसानं सुद्धा त्या घरात मला कधी स्वतःचा हक्क दिला नाही. आज कित्येक रुपये डोक्यावर कर्ज करून, म्हणजे त्या घरावर फक्त चार लाख कर्ज मिळालं होतं आणि त्या घराच्या बांधकामाला किमान आठ ते नऊ लाखापेक्षा जास्त किंवा तितका तरी खर्च आलेला आहे. आणि तो रुपया रुपया चार लाख सोडले तर माझे होते. आज तिथं माझं स्वतःचं तीन ते चार लाखाचं सामान आहे. कपडे लत्ते दागिना छोटाफार काय असेल ते बाकीचं सामान, पण मला ना त्यातलं काहीच मिळालं नाही. पण मला एक गोष्ट माहिती आहे की महाराजांनी ना माझ्या तोंडातनं निघायच्या आत माझ्या समोर गोष्टी ठेवलेल्या आहेत आणि महाराजांची ही कृपा, महालक्ष्मीची ही कृपा, आई वडिलांचे आशीर्वाद, सगळं मोठ्या माझ्या नातलगांचे आशीर्वाद आणि तुमच्या सगळ्यांची साथ केवळ आणि केवळ आज मी त्या क्षणापर्यंत पोचले आहे. आणि आता पुढचे दिवस इतके सुंदर येणार आहेत की अख्खी आता फक्त खूप थोडं त्याची गोष्टी राहिली आहेत की त्याला चांगला जॉब लागेल, ओवीचं पूर्ण करायचे आहेत स्वप्न आपल्याला. आणि या सगळ्यांसाठी ना तुमची भरभरून साथ मला हवी आहे. मला मी पूर्ण ठरवलेलं बरं का की हा व्हिडिओ पूर्णपणे न रडता करायचा, पण शेवटी अश्रू अनावर होतात, कारण मन मोकळं करण्याचं ठिकाण आहात तुम्ही लोक. आणि काही लोक ना करत असतील आनंदानं व्हिडिओ किंवा डायरेक्ट वास्तुशांतीचा व्हिडिओ, पण ह्याच्या मागचं जे स्ट्रगल आहे ना, रुपया रुपया साठवलेलं, त्या डाऊन पेमेंटसाठी केलेलं आम्ही उलाढाली, या सगळ्या लक्षात घेता मला हे असं आयतं मिळालेलं नाहीये. आयतं मिळालेल्या गोष्टीमध्ये कुणाला रडायला नाही येत, तर ती खूप आनंदानं शेअर करण्याची गोष्ट आहे. पण माझ्यासाठी ती काय गोष्ट आहे हे मला माहिती आहे, किंवा अखिलेशला, आईला, घरच्यांना माहिती आहे की माझ्यासाठी ही गोष्ट काय आहे. आणि त्यासोबतच तुम्ही सगळेजण माझ्यासोबत आहात, माता लक्ष्मी आपल्यासोबत आहे, महाराज आपल्यासोबत आहेत. मी किती मिनिटं बोलले, काय बोलले मला माहीत पण नाही. बघा आठ मिनिटं झाले बोलता बोलता. आणि फक्त मनापासून तुमच्या सगळ्यांचे आभार. आपलं स्वतःचं घर झालेलं आहे, स्वामी भवन ज्याला मी नाव ठेवणार आहे, आपलं स्वामी भवन झालेलं आहे. आणि आज माझ्यासाठी ही गोष्ट खूप जास्त आनंदाची आहे. तुमच्या सगळ्यांचे मोठ्यांचे आशीर्वाद असू दे, लहानांचं प्रेम असू दे, सगळ्यांनी भरभरून साथ द्या. चॅनेलला आपल्या अजूनही पुढं न्या. सुनेत्राज लाईफस्टाईलवर आज आत्ता व्हिडिओ नाही करत, पूर्ण स्टोरी तुम्हाला उद्या सांगेन, नक्की सांगेन, कारण आज ह्याच्यापेक्षा जास्त रडायला नको. माता लक्ष्मी घरात आहे आणि सगळ्यांना मी लांबूनच बोलवते, कारण एवढ्या जणांना मला बोलावणं शक्य नाहीये. सगळ्यांना मला आशीर्वाद द्या. आणि कोल्हापुरातच आपलं स्वतःचं घर झालेलं आहे. माता लक्ष्मीनं माझ्या सगळ्या इच्छा पदरात घेतलेल्या आहेत आणि माता लक्ष्मीनं हे पूर्ण पण केलेलं आहे. चला जास्त आता हे कोणत्या सेवेनं झालं, कशामुळं झालं, हे लवकरच मी शेअर करणार आहे. कारण इतके वर्ष न घडलेली गोष्ट कोल्हापुरात आल्यावर अवघ्या पाच महिन्यात शक्य झाली आणि खूप विचारांती घेतलंय बरं का. असं नाही की मी ते एका मिनिटात निर्णय घेतला किंवा काय, विचारांती खूप विचार करून खूप गोष्टी सहन केल्यानंतर आपण या क्षणापर्यंत पोचलेलो आहोत. श्री स्वामी समर्थ. जय माता लक्ष्मी.